वंचित बहुजन आघाडीच्या रायगड लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांनी अलिबाग येथे उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यानंतर त्यांनी आपल्या प्रचाराचा शुभारंभ रायगडावरील पाचाड येथे असलेल्या मासाहेब जिजाऊ यांच्या वाड्यावर जाऊन समाधीस्थळी नतमस्तक होऊन केला. पाहुयात मासाहेब जिजाऊंच्या या वाड्यावर पोहोचताच कुमुदिनी चव्हाण काय म्हणाल्या.
महाराज आणि महाराजांच्या सर्व धर्मपत्नी या वरती राहत होत्या आणि मासाहेबांच्या म्हातारपणामुळे किंवा वृद्धापकाळामुळे मासाहेबांना इथे ठेवण्यात येत होतं. आणि रायगडाच्या पुढेच बरोबर हा वाडा का आहे किंवा मासाहेबांची ही रूम का आहे किंवा मासाहेबांचा हा दरबार का आहे, तर महाराजांना आई दिसावी, आईला लेकाचा तिकड नाही आणि तो भगवा आणि आईचं हे सकाळी सकाळी उठल्यावरती आईचं दर्शन घेतलं पाहिजे म्हणून, बरोबर ना, म्हणून. आणि इथे मासाहेबांचं हे राहण्याचं ठिकाण हे वंचित आहे, म्हणून वंचित बहुजन आघाडीकडनं आपण सगळेजण पाहणी करायला आलेलो आहोत का हा वाडा कसा भग्न अवस्थेमध्ये आहे. मी या विकासासाठीच निवडून येणार असा मला निश्चित अगदी मनापासून असणारा विश्वास आहे. आणि याच्याकडे बघत असताना ज्या मातेने शिवाजी महाराज दिले, ज्या मातेमुळे स्वराज्याची एक भगिनी म्हणून, स्वराज्याची एक लेक म्हणून आज मी इथे निवांत निश्चिंतपणे उभी पुढे आहे. महिलांचे अत्याचार कमी केले गेलेले आहेत, मग त्यांच्यासाठी मी नक्कीच काहीतरी करेन.